नमस्कार, माझं नाव रामेश्वरी आहेर. Yuvanganमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत. तर मित्रांनो, खरं तर मी नेहमी आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या मुलाखती घेत असते. मात्र आज माझ्यासोबत कोणीही गेस्ट नाही आहे. मात्र आजचं व्हिडिओ बनवण्याचं कारणही तितकंच स्पेशल आहे, कारण की आज आपल्या प्रत्येकासाठी, प्रत्येक marathi माणसासाठी, प्रत्येक महाराष्ट्रातील नागरिकासाठी अभिमानाचा असा क्षण आहे आणि तो म्हणजे आपल्या लाडक्या अशोक मामांना padmshri पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय.
सराफ, कला, फिल्म, अभिनय.
मला माहिती आहे की हा क्षण आपल्या सगळ्यांसाठीच खूप आनंदाचा क्षण आहे, ज्यांनी इतक्या चित्रपटात काम केलेलं आहे. मग ते चित्रपट म्हणू नका, नाटक, मालिका, हिंदी, marathi वेगवेगळ्या भाषांमध्ये सुद्धा अशोक मामांनी काम केलंय. आपल्याला इतकं खळखळून ज्यांनी हसवलेलं आहे, मग ते अशी ही बनवाबनवी चित्रपट असू दे, आम्ही सातपुते असू दे, साडेमाडे तीन असू दे किंवा कोणताही अशोक मामांचा चित्रपट घ्या, अशोक मामांनी इतक्या कमाल चित्रपटांमध्ये काम केलंय, आपल्याला इतकं हसवलंय आणि तितक्याच सहज त्यांनी आपल्या डोळ्यात सुद्धा पाणी आणलेलं आहे. तर अशा आपल्या लाडक्या अशोक मामांना padmshri पुरस्कारानं सन्मानित केल्याबद्दल आपल्या सगळ्यांनाच कौतुक आहे. आणि मी सोशल मीडियावर एक कमेंट वाचली होती की आज अशोक मामांना padmshri मिळालाय म्हणजे त्या पद्मश्रीची शान वाढली आहे. क्या बात आहे मित्रांनो. पण अशोक मामा हे इतकी प्रसिद्धी मिळाल्यानंतरही डाऊन टू अर्थ ज्याला आपण म्हणतो असे आहेत आणि म्हणूनच ते प्रत्येकाला आपल्यातले वाटतात, आपल्या घरातले वाटतात आणि त्यामुळेच त्यांचं इतकं भरभरून कौतुक सगळीकडे केलं जातंय. आणि एक काळ असा होता की म्हणजे marathi माणसाच्या घरात टीव्हीवर जेव्हा एखादा चित्रपट लागायचा किंवा टीव्ही चालू असेल आणि त्याच्यावर जर अशोक मामा दिसले तर ते अशोक मामा आहेत म्हणून तो चॅनल थांबवलं जायचं, असा एक काळ होता. आणि त्यांच्या अभिनयाची जादू आजही तशीच आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाकडून, प्रत्येक marathi माणसाकडून अशोक सराफ यांना padmshri पुरस्कार प्रदान झाल्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.